नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
हातकणंगले तालुक्यातील अतिग्रे इथला विठ्ठल गुरव याने प्रत्येक वर्षी स्वसंकल्पनेतून आणि ग्राहकांच्या मागणीनुसार त्यांना हव्या तशा आकर्षक गणेश मूर्ती बनवून कोल्हापूरचे नाव लौकिकास पात्र केले आहे. कोल्हापूर ही नगरी आई अंबाबाईच्या पावन सानिध्याने पवित्र नगरी आहे. याच कोल्हापूरला कलेची नगरी असेही म्हटले जाते. कला म्हटलं की पहिल्यांदा कोल्हापूरचं नाव पुढे येतं. कलेचे वेगवेगळे नमुने आहेत. कोल्हापूरचे महालक्ष्मी मंदिर आणि हातकणंगले तालुक्यातील अतिग्रे इथल्या ऐतिहासिक गाव तलावामध्ये असलेले शेषशाही मंदिर यांचा अगदी दृढ संबंध आहे. कोल्हापूरच्या मातीचा गुणधर्म काही औरच आहे. यातच उत्तम उदाहरण म्हणजे अतिग्रे इथला अवलिया विठ्ठल गुरव होय. जेमतेम शिक्षण झालं असलं तरी पेंटिंग करण्याचा छंद त्याला लहानपणापासूनच जडला होता. चुलते चुलत भावांच्या सानिध्यामध्ये त्याला संगीताचाही नाद लागला होता. अतिग्रे इथल्या प्रसिद्ध हनुमान मंदिराची पूजा अर्चा करण्याची जबाबदारी या कुटुंबाकडे असल्याने त्याचा कल अध्यात्माकडेच राहिला. चित्रकला असेल किंवा गणेश मूर्तीसह अन्य देवतांच्या मूर्ती बनवणे याचे तांत्रिक शिक्षण कुठेही न घेता विठ्ठलने ही कला आत्मसात केली आहे. प्रत्येक वर्षी वेगवेगळ्या पद्धतीने समाज प्रबोधनात्मक गणेश मूर्ती बनवण्याकडे त्याचा कल असतो. गेल्या वर्षी त्याने महाराष्ट्र ही संतांची भूमी असल्याने संतांची माहिती सांगणारी मूर्ती आणि देखावा तयार केला होता. संत बाळूमामाच्या रूपातील मूर्तीने तर मोठे आकर्षण निर्माण केले होते. याही वर्षी त्याने श्रीकृष्णाने करंगळीवर गोवर्धन पर्वत उचललेली सुरेख अशी मूर्ती बनवली आहे. बालशंकराच्या रूपातील मूर्ती, मोर रथावर बसलेली गणेश मूर्ती, श्री विठ्ठल आणि वारकऱ्यांच्या रूपातील गणेश मूर्ती, श्रीराम रूपातील मूर्ती, लालबागचा राजा अशा विविध रूपातील आकर्षक गणेश मूर्ती स्वसंकल्पना आणि ग्राहकांच्या मागणीनुसार तो आकर्षकपणे बनवून देत असतो. दोन महिन्यांपूर्वी आपणास हव्या त्या पद्धतीची मूर्ती दाखवल्यास हुबेहूब मूर्ती तयार करून देण्याची कला त्याच्याकडे उपलब्ध आहे. गणेश मूर्तीचे डोळे जिवंत असल्याचे भासवण्या इतपत सुंदर बनवण्याची कला त्याच्या अंगी असल्याने डोळे बनवण्यासाठी त्याला अन्य राज्यातूनही मागणी येते. त्याला या कामांमध्ये त्यांची पत्नी गीता गुरव, अस्मित गुरव, तन्मय गुरव, विदेशा गुरव यांचे विशेष सहकार्य लाभले.
नमस्कार, मी विठ्ठल गुरव. अतिग्रे येथे माझे गणपती कार्यशाळा आहे. प्रतिवर्षीप्रमाणे याही वर्षी काही वेगवेगळ्या रूपातील मूर्त्या बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. गेल्या वर्षी आपल्या या कार्यशाळेमध्ये महाराष्ट्र ही संतांची भूमी या विषयावरील एक घरगुती मूर्ती आपण साकारली होती. त्याचप्रमाणे बाळूमामा या विषयावरील एक गणपती साकार साकारलेला होता. तसेच या यावर्षीही श्रीकृष्णाने करंगळीवर गोवर्धन पर्वत उचललेला हा देखावा सादर करण्यासाठी मी मूर्ती बनवलेली आहे. एक वेगळ्या वैशिष्ट्यपूर्ण अशा पद्धतीची ही मूर्ती आहे. त्याचप्रमाणे यावर्षी बालशंकराच्या रूपातील गणपती आहेत. मोर रथ मोर रथावर बसलेली गणेश मूर्ती आहे. लालबाग वेगवेगळ्या रूपातील आहेत. वारकऱ्याच्या रूपातील, विठ्ठल रूपातील ही गणपती या येथे साकारण्याचा प्रयत्न केलेला आहे. ही समोर राम रूपातील गणपती आहे. सार्वजनिक मंडळाची ही मूर्ती. ठीक. या अशा वेगवेगळ्या विषयांवरील मूर्त्या बनवण्यासाठी लोकांकडून अगोदरच एक दोन ते तीन महिन्यापासून बुकिंग सुरू असते. ज्या ज्या विषयावरील ते विषय देतील त्या त्या विषयावरील इथे मूर्ती बनवून मिळते. कोणत्याही विषयावरील मूर्ती बनवून घेण्यासाठी किमान एक दोन तीन महिने अगोदर इथे कल्पना दिली जाते.